हृदयाची संपूर्ण काळजी म्हणजे माधवबाग, हृदयाची पूर्ण शुद्धीकरण म्हणजे माधवबाग, हे जणू समीकरणच बनलेलं आहे. आणि आज आता आपण भेटणार आहोत अशाच एका माधवबागमधील डॉक्टर पल्लवी पाटील यांना. जिल्ह्यात सर्वप्रथम माधवबाग कणकवली येथे डॉक्टर पल्लवी पाटील यांनी सुरू केलं. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की माधवबागमध्ये कोणकोणते उपचार केले जातात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
कणकवली माधवबागमध्ये कोणकोणत्या आजारावर उपचार केले जातात?
नमस्कार. आज गेली 12 वर्ष सिंधुदुर्गामध्ये माधवबागची ब्रँच चालू आहे कणकवली येथे. आज आपण जाणून घेऊयात की आज नेमकं माधवबागमध्ये कुठले कुठले उपचार केले जातात. मुख्यतः माधवबागमध्ये हृदयरोग संदर्भात जे काही विकार आहेत, ज्यामध्ये स्पेसिफिकली ब्लॉकेजेस असणं, ज्यांना हृदयाचे ऑपरेशन सांगितलेले आहेत, फॉर एक्झाम्पल अँजिओप्लास्टी किंवा बायपास, ज्यांना चालताना दम लागणं, छातीत दुखणं या पद्धतीचे विकार आहेत, पण त्याबरोबरच वाढणारा डायबिटीज, ब्लड प्रेशर, वाढणारं कोलेस्ट्रॉल या आजारांवर, स्थौल्य म्हणजे जाडी या विकारावर सुद्धा, शिवाय त्याचबरोबर वाताचे विकार, पित्ताचे विकार या विकारांवर माधवबागमध्ये उपचार केले जातात.
ब्लॉकेजेस म्हणजे नेमकं काय?
ब्लॉकेजेस म्हणजे जेव्हा आपल्या व्यवहारामध्ये जेव्हा आपण दिवसभर काम करत असतो, अशा वेळेला अतिरिक्त चरबी शरीरामध्ये साचून राहते. जी चरबी वापरली जात नाही ती चरबी रक्तामध्ये पडून राहते आणि हीच चरबी जेव्हा रक्तवाहिनीच्या आतल्या भिंतींमध्ये साचायला लागते, ही भिंतीमध्ये चरबी साचण्याची जी प्रक्रिया आहे ती बऱ्याच वर्षाचा काळ त्याला लागू शकतो आणि हळूहळू ही चरबी साचत तिथं एक पर्सेंटेजमध्ये ब्लॉकेजेस साचायला चालू होतात. म्हणजे थोडक्यात अगदी 20-30% ते 80, 90, 100% सुद्धा जी चरबी आतमध्ये रक्तवाहिनीमध्ये साचली जाते यालाच ब्लॉकेजेस असं म्हटलं जातं. हे ब्लॉकेजेस मुख्यतः हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये साचले जातात आणि त्यावेळेलाच हृदय विकार होण्याच्या मोठ्या प्रमाणात चान्सेस वाढतात.
हल्ली लहान वयातच हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
बरोबर.
आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर हल्ली भरपूर घटना अशा पेपरमध्ये किंवा न्यूज चॅनलवर ऐकायला येतात.
बरोबर.
तर त्याचं कारण काय असू शकतं?
मुख्यतः लहान वयात हा विकार वाढण्याचं मेन कारण असं बघितलं गेलं आहे की जेवढं आपण कॅलरीज रोज आहारात घेतोय, म्हणजे जेवढा आपण आहार घेतोय त्या पद्धतीत तो वापरला न जाणं, म्हणजे व्यायामाचे अभाव किंवा बसून काम करणं, अजिबातच शरीराला व्यायाम न देणं, अशा गोष्टींमुळे काय होतं की अतिरिक्त चरबी शरीरामध्ये, म्हणजे थोडक्यात 2000 कॅलरीज आपण रोज घेतल्यात जेवणामध्ये दिवसभरामध्ये, मात्र त्यातल्या 1000 कॅलरीजच रोज जर वापरल्या गेल्या तर अशा वेळेला 1000 कॅलरीज ह्या पडून राहतात आणि त्या हळूहळू दिवसेंदिवस साचत जाऊन शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढवायला लागतात आणि म्हणून हल्लीच्या काळामध्ये हृदयरोगाचं प्रमाण आपल्या जिल्ह्यामध्ये वाढलेलं आहे. शिवाय आईवडिलांकडून जर आईवडिलांना डायबिटीज, ब्लड प्रेशर, हृदयविकारचे मोठ्या प्रमाणात असेल तर मुलांमध्ये ह्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात सध्या वाढलं गेलेलं आहे. बाहेरचं खाणं आणि व्यायामाची कमतरता ही याची दोन मुख्य कारणं आहेत. हृदयविकारामध्ये शरीरात चरबी वाढते हे एक मेन कारण झालं, पण त्याबरोबरच वाढणारा डायबिटीज, वाढणारा BP आणि कोलेस्ट्रॉल हे कसं काम करतं, तर डायबिटीजमुळे मुख्यतः काय होतं तर लहान लहान रक्तवाहिन्या ज्या शरीरातल्या आहेत, छोट्या छोट्या रक्तवाहिन्या ह्या मोठ्या प्रमाणात डॅमेज व्हायला लागतात. शिवाय रक्ताची घनता म्हणजे वाहण्याची जी कपॅसिटी आहे ती डायबिटीजमध्ये मोठ्या प्रमाणात कमी होते आणि अशामुळे ब्लॉकेजेसचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढायला लागतं. त्याबरोबरच ब्लड प्रेशरमध्ये काय होतं तर ब्लड प्रेशर म्हणजे स्पेसिफिकली शरीरातल्या ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्याचा आकार कमी व्हायला लागतो, छोटा व्हायला लागतो आणि अशा वेळेला त्यामध्ये वाढणाऱ्या चरबीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढायला लागतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वाढणाऱ्या ब्लड प्रेशरमुळे स्ट्रोक किंवा पॅरालिसिसचे चान्सेस मोठ्या प्रमाणात वाढायला लागतात. शिवाय ठोके दिवसेंदिवस जे वाढायला लागतात त्यामुळे सुद्धा हळूहळू हृदयरोगाचं प्रमाण इथे वाढलेलं दिसून येतं. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे कोलेस्ट्रॉल. कोलेस्ट्रॉल म्हणजे रक्तात वाढलेली चरबी. एका ठराविक लेवलच्या वर जेव्हा ही चरबी वाढते तेव्हा ती रक्तामध्ये, रक्तवाहिनीच्या आतल्या भिंतींमध्ये साचायला लागते आणि त्यालाच आपण उद्या जाऊन ब्लॉकेजेस असं म्हणतो. हे ब्लॉकेजेस हळूहळू हळूहळू करत जसे वाढत राहील तसं हृदयाला मिळणारा रक्तपुरवठा हा कमी व्हायला लागतो आणि त्यामुळे हृदयरोगाचं प्रमाण वाढायला लागतं. आणि हा जेव्हा रक्तपुरवठा कमी होतो तेव्हा हृदयाचं काम, ज्याला आपण स्पेसिफिक हृदयाचे ठोके म्हणे किंवा हृदयाचा रक्तपुरवठा पूर्ण शरीरात होणारा, हा हळूहळू कमी व्हायला लागतो आणि हृदयरोगाचं प्रमाण वाढून दम हे लक्षण आपल्याला दिसायला लागतं.
आता तुम्ही दमाबद्दलच बोललात. ज्यांची हृदयाची क्षमताच कमी आहे, म्हणजे पंपिंग कमी होतं, अशा पेशंटवर माधवबाग कोणत्या प्रकारे उपचार करतं?
मुख्यतः पहिलं उपचार एक पुढची गोष्ट झाली, त्याच्या आधी आपण एक्झॅक्टली या गोष्टींमुळे म्हणजे जे बाकीचे विकार सांगितले त्याच्यामुळे हृदयाचा रक्तपुरवठा किती कमी झाला आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, हृदयाची आत्ताची कार्यक्षमता किती आहे हे याच्यामध्ये पहिलं बघितलं जातं. दोन महत्त्वाच्या तपासण्या आहेत, त्यामध्ये पहिली एक तपासणी जी सांगितली जाते ती सगळ्यात महत्त्वाची तपासणी म्हणजे स्ट्रेस ECG. Stress ECGमध्ये छातीला ECGच्या लीड्स लावून एक मशीनवर एका ठराविक प्रोटोकॉलने चालवलं जातं. यामध्ये पूर्ण वेळचा लाईव्ह ECG दिसत असतो, त्यामुळे तिथे आपल्याला कुठल्या रक्तवाहिनीमध्ये हृदयाच्या अडथळे आहेत हे सुद्धा लक्षात येतं, हृदयाची आत्ताची व्यायाम कार्यक्षमता किती आहे हे लक्षात येतं. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीमध्ये, मग वय कमी असू देत जास्त असू देत, अशा व्यक्तीमध्ये आत्ताची हृदयाची कार्यक्षमता आणि रक्तपुरवठा बघण्यासाठी स्ट्रेस ECG नावाची तपासणी सगळ्यात महत्त्वाची तपासणी आहे. त्याबरोबरच काही वेळेला 2D echo नावाची तपासणी आहे, ज्यामध्ये हृदयाचं आत्ताचं पंपिंग किंवा ज्याला LVEF ejection fraction म्हणतात तो बघण्यासाठी सुद्धा 2D echo ही तपासणी आहे. ती जनरली आपण बाहेर रेफर करून करून घेतो. पण ह्या दोन तपासण्या महत्त्वाच्या तपासण्या आहेत ज्याच्यावर आपण पुढचे उपचार हे ठरवले जातात. आता मुद्दा आला उपचारांचा, तर उपचारामध्ये माधवबागमध्ये स्पेसिफिकली आपण इथे या क्लिनिकमध्ये संपूर्ण हृदय शुद्धीकरण ही एक महत्त्वाची उपचार पद्धती केली जाते. संपूर्ण हृदय शुद्धीकरण ह्याच्या खालोखाल येतं ते म्हणजे इश्चेमिया रिव्हर्सल प्रोग्राम, म्हणजे हृदयाला जो रक्तपुरवठा कमी पडतोय तो वाढवणं हे या ट्रीटमेंट शक्य होतं. आणि स्पेसिफिकली ज्यांच्यामध्ये छातीत दुखणं, दम आहे अशी लक्षणं या उपचारांमध्ये कमी व्हायला लागतात. संपूर्ण हृदय शुद्धीकरणामध्ये ब्लड प्रेशर, डायबिटीज, वजन कमी होणं करणं आणि कोलेस्ट्रॉल याचे सुद्धा उपचार आहेत. त्यामध्ये स्पेसिफिकली पंचकर्माचे उपचार या या ट्रीटमेंटच्या अंडर केले जातात, जे मुख्यतः काय काम करतात तर जास्तीत जास्त रक्तपुरवठा हृदयाकडे नेणं, हृदयातून जाणाऱ्या रक्ताचं प्रमाण वाढवणं, हृदयावरचा अतिरिक्त रक्ताचा भार कमी करणं, त्याचबरोबर हृदयाची कार्यक्षमता वाढवणं, ब्लॉकेजेसचं प्रमाण कमी करणं, LVEF म्हणजे जे आपण 2D इकोमध्ये मी म्हटलं की तपासलं जातं तर तो EF वाढणं आणि हळूहळू जशा ह्या गोष्टी वाढायला लागतील तसं स्ट्रेस ECGचा रिपोर्टसुद्धा इम्प्रूव्ह व्हायला लागतो. आणि स्ट्रेस ECGचा रिपोर्ट जेवढा इम्प्रूव्ह होईल तेवढं काय होतं तर हृदयाची नैसर्गिक व्यायाम कार्यक्षमता वाढवून हृदयाला नैसर्गिक बायपास हा दिला जातो, तयार व्हायला लागतो ह्या ट्रीटमेंटनंतर. आणि त्याच्यामुळे या उपचारातून यशस्वीरित्या आजपर्यंत आपल्या ह्या ब्रँचमध्ये हजारो लाखो पेशंट असे आहेत की ज्यांनी यशस्वीरित्या ह्या उपचारांवर मात केलेली आहे, संपूर्ण हृदय शुद्धीकरण ह्या पंचकर्माच्या उपचारांमधून. मुख्यतः ब्लॉकेजेस ह्या गोष्टींवर जे काही उपचार केले जातात, आता एक पहिलं लक्षात घेतलं पाहिजे, ब्लॉकेजेस ह्या चरबीच्या छोट्या छोट्या म्हणजे जे काही प्रमाण आहे साचलेलं आहे ते रक्तवाहिनीमध्ये हळूहळू हळू साचत असतं. त्यामुळे ब्लॉकेजेस वर जेव्हा आपण उपचार करायला चालू करतो तेव्हा पंचकर्म, आहार, व्यायाम आणि औषधं ह्या चार गोष्टींद्वारे आपण हे उपचार करायला चालू करतो. त्यामुळे मुख्यतः ब्लॉकेजेस स्लोली ग्रॅज्युअली कमी व्हायला लागतात, पहिली गोष्ट. दुसरं, ब्लॉकेजेस कमी होण्याबरोबरच हृदयाची व्यायाम कार्यक्षमता मोठ्या प्रमाणात वाढायला लागते. ती वाढायला लागल्यामुळे ब्लॉकेजेसने रक्तपुरवठा अडवला जाणं हा एक मुद्दा झाला, पण हृदयाची व्यायाम कार्यक्षमता वाढल्यामुळे नवीन रक्तपुरवठा म्हणजे एक मार्ग बंद झाला म्हणून आपण काय करतो तर बायपास करत असतो जनरली. मात्र जेव्हा आपण हे उपचार करतो तेव्हा जरी एक मार्ग कमी व्हायला लागला तरी शेकडो हजारो नवीन रक्तपुरवठा नव्याने तयार व्हायला लागतो जेव्हा आपण संपूर्ण हृदय शुद्धीकरण उपचार करायला लागतो तेव्हा. त्यामुळे अशा प्रकारे उपचार घेतलेले आजपर्यंत हजारो पेशंट या ब्रँचमधून बरे झालेले आहेत. त्याच्यामध्ये बरेच पेशंट असेही असतात की ज्यांना आत्ता ताबडतोब ऑपरेशन करा असंही सांगितलेलं गेलेलं आहे, मात्र तरीही उपचारानंतर कितीतरी वर्ष शेवटची चांगली म्हणजे 10-12 वर्ष किंवा त्याच्यापेक्षाही लाईफ स्पॅन, कारण शेवटी किती वयात हा विकार आलाय याच्यावरही काही गोष्टी डिपेंड राहतात. त्यामुळे आजपर्यंत असे हजारो पेशंट इथून बरे होऊन गेलेले आहेत.
माधवबागमध्ये हृदयासंबंधी जर पेशंट आले तर मग तुम्ही त्याच्यावर कोणते उपचार करता? यासाठी त्याला हृदयरोगाची कोणती लक्षणे आहेत किंवा लक्षणाच्या आधारे तुम्ही कोणत्या टेस्ट करता आणि कोणत्या टेस्ट तुमच्याकडे उपलब्ध आहेत?
ओके. मुख्यतः म्हणजे जेव्हा माधवबागमध्ये एखादा पेशंट येतो किंवा आपल्या क्लिनिकमध्ये पेशंट येतो, पूर्वी असं व्हायचं की बऱ्याचदा पेशंट सगळे रिपोर्ट घेऊनच म्हणजे अँजिओग्राफी, 2D इकोचे रिपोर्ट घेऊनच येत होते. पण आत्ता बऱ्याचदा कमी वयातले सुद्धा व्यक्ती इथं विदाऊट डायग्नोसिस येतात. त्या अशा वेळेला आपण काय करतो तर स्पेसिफिकली स्ट्रेस ECG ही पहिली महत्त्वाची तपासणी आहे. त्याबरोबरच रक्ताचे काही ठराविक रिपोर्ट सजेस्ट केले जातात आणि अगदी ज्यांना गरज असेल त्यांना 2D इकोची तपासणी सांगितली जाते. मात्र पहिली तपासणी म्हणजे स्ट्रेस ECG ही मुख्य तपासणी आहे. त्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की स्पेसिफिकली कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये आपल्याला रक्ताचा पुरवठा इथे कमी झालेला दिसतोय. दुसरं आहे छातीत दुखणं, दम लागणं, ही दोन मेन तक्रारी घेऊन जेव्हा व्यक्ती येतो तेव्हा स्ट्रेस ECG suggest केला जातो. किंवा बऱ्याच असंही होतं की ही लक्षणं दिसत नाही आहेत, कारण काही वेळेला कमी वयामुळे ही लक्षणं दिसत नाहीत, तर अशा वेळेला स्ट्रेस ECGमध्ये आपल्याला हे लक्षात येतं की जरी लक्षणं दिसत नसली तरी कुठल्या स्टेजला हृदयरोगाचा विकार ह्या व्यक्तीमध्ये आपल्याला दिसतोय, सुरू झालेला आहे, ते सुद्धा आपल्याला ह्या तपासणीमध्ये लक्षात येतं. आणि एकदा स्ट्रेस ECG किंवा ह्या तपासण्या झाल्या, ज्या त्या पेशंटला गरजेचं आहेत, ह्या पहिल्या तपासण्या झाल्या की मग त्या पद्धतीने त्यांचे उपचारांची आपल्याला लेवल ठरवता येते की या व्यक्तीला किती दिवसांचा उपचारांची गरज आहे, या तपासणीनंतर आपल्याला लक्षात येतं.
एन्जिओप्लास्टी आणि बायपास याबद्दल जर आमच्या दर्शकांना तुम्ही सांगितलात तर लोकांच्या मनातील जो काही गैरसमज आहे किंवा भीती आहे ती दूर होऊ शकते की नेमकं एन्जिओप्लास्ट म्हणजे काय आणि बायपास म्हणजे काय?
ओके. मुख्यतः एन्जिओप्लास्टी आणि बायपास ह्या ज्या दोन उपचार पद्धती मॉडर्न शास्त्रानुसार केल्या जातात, ह्या सर्जरीज आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अँजिओग्राफीचा रिपोर्ट केल्यानंतर किती पर्सेंटेजमध्ये ब्लॉकेजेस आहेत किंवा त्या पेशंटला किती त्रास आहे याच्यावर ह्या दोन सर्जरी सजेस्ट केल्या जातात. पर्सेंटेजमध्ये ब्लॉकेजेस, आता बऱ्याचदा असं होतं की 100-100% असणाऱ्या जरी ब्लॉक असला तरी काही वेळेला त्याची लक्षणं पेशंटला दिसत नाहीत. मात्र तरीही जेव्हा प्लास्टी किंवा बायपास सजेस्ट केली जाते, प्लास्टीमध्ये काय केलं जातं तर स्पेसिफिकली एक <clears throat> stent आतमध्ये सोडून तिथे एक बलून असतो आणि त्या बलूनद्वारे तो जो काही ब्लॉक आहे तो त्या वेळासाठी ओपन केला जातो. तिथं एक जाळी बसवली जाते अँजिओप्लास्टीमध्ये. आणि बायपास ही ओपन हार्ट सर्जरी आहे. बायपासमध्ये आपल्याच पायातली किंवा हातातली एखादी छोटी रक्तवाहिनी काढून जिथे ब्लॉक आहे त्याच्या वर आणि खाली जोडली जाते, जेणेकरून तो रस्ता पूर्णपणे बायपास व्हावा जिथे ब्लॉकेज आहे तिथे. त्यामुळे ह्या दोन सर्जिकल वेने केल्या जाणारे उपचार पद्धती आहेत.
संपूर्ण हृदयाची काळजी कशी घ्यावी हे जर आमच्या सर्व दर्शकांना सांगितलं तर खूपच चांगलं होईल. म्हणजे आपल्या हृदयाची काळजी.
येस, बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं हृदय हे त्या व्यक्तीची झाकली एका हाताची झाकलेली मूठ एवढं असतं आणि हे हृदय कंटिन्यू पंपिंगचं काम करत असतं. पूर्ण शरीरासाठी एक न थकता दिवस रात्र काम करणार हा एक पंप आहे. त्यामुळे त्याची काळजी घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्याला त्या मार्गे जायचं आहे तेव्हा पहिली स्टेप येते ते म्हणजे चालणं. सकाळचं उपाशी पोटी 30 मिनिट साधारण 3 किलोमीटर अंतर, म्हणजे अर्ध्या तासामध्ये साधारण 3 किलोमीटर अंतर चालणं ही हृदयरोग कमी करण्याची पहिली पायरी आहे. त्याच्याबरोबरच योग्य आहार. आता आहारामध्ये स्पेसिफिकली असा आहार की ज्याच्यामध्ये कमी फॅट शरीरामध्ये तयार होईल किंवा थोडक्यात सांगायला गेलं तर साध्या भाषेमध्ये जर सांगायला गेलं तर जास्तीत जास्त कोशिंबिरी किंवा सॅलडचा आहारामध्ये जास्त वापर होऊ दे, भाज्या आणि डाळी ह्याचा वापर होऊ दे, मात्र तेलकट पदार्थ किंवा आपण जरी विचार केला तरी चपाती, भाकरी किंवा तळलेले पदार्थ याचासुद्धा किंवा भात याचा वापर जेवढा कमी होईल तेवढं वजन हळूहळू कंट्रोलमध्ये यायला लागेल ज्यांच्यामध्ये वाढलेलं आहे स्पेसिफिकली. आणि कोशिंबिरी आणि डाळी, भाज्या याच्यामुळे आहार संतुलन व्हायला मदत होईल, म्हणजे आवश्यक असणारी जीवनसत्व पूर्ण शरीराला मिळतील. अशा पद्धतीने जर आपण हळूहळू आहार आपला बदलायला चालू केला तर आहारातून सुद्धा हृदयरोग हळूहळू आपण कमी करायला चालू करू. पण त्याच्याबरोबर चालणं हा सगळ्यात महत्त्वाचा व्यायाम असल्यामुळे अर्धा तासामध्ये 3 किलोमीटर चालणं हा सगळ्यात महत्त्वाचा याच्यावरचा घरगुती उपचार असं आपण म्हणू शकतो. सध्या कणकवली माधवबाग येथे 31 जुलैपर्यंत माधवबाग मोफत हृदयरोग तपासणी शिबिर आहे. त्याचा भरपूर लोकांनी फायदा घ्यावा अशी मी तुम्हाला आव्हान करते.
धन्यवाद मॅडम. ह्या होत्या डॉक्टर पल्लवी पाटील, माधवबाग कणकवली येथील डॉक्टर पल्लवी पाटील. तर माधवबागमध्ये संपूर्ण हृदयाची काळजी घेण्याचं काम केलं जातं, तेही आयुर्वेदिक पद्धतीने आणि हमखास गॅरंटी किंवा हमखास आजार पूर्ण बरा होणार याची खात्री म्हणजे एकमेव माधवबाग. नक्कीच या शाखेला भेट द्या आणि आपले आजार किंवा निरोगी आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.